पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन आहे पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली मागासवर्गीयांना जमीन मिळवण्यासाठीच्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमानी सबलीकरण योजनेसाठी शासनाने भरीव निधीची तरतूद न केल्यामुळे योजनेच्या जाचकटी काढून न टाकल्यामुळे सदर योजना ही फक्त कागदावरच राहिल्यामुळे या योजनेला फाशी देऊन शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला आज पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमानी सबलीकरण योजनेला फाशी देण्यात आली महाराष्ट्र सरकार या सबलीकरण योजनेला कसली तरतूद करत नाही जाचकाठी घातलेल्या आहेत त्याचा निषेध म्हणून आज, आज आम्ही या योजनेलाच फाशी दिलेली आहे आणि आमची मागणी अशी राहील की ही योजना प्रभावीपणे न राबवणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यावर समाज कल्याण मंत्री आणि या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्यावर ऑट्रॉसिटी ॲक्ट गुन्ह्याखाली यांच्यावर दाखल करून खटला चालवावा त्याशिवाय सबलीकरण योजना प्रभावीपणे राबणार नाही ही, ही पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं आमची ठाम मागणी आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी सांगली